नमस्कार मंडळी, ARPITA YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत tilgulache ladu, कारण आता उद्या आहे मकर संक्रांत, तर आज आपण tilgulache ladu हमखास सगळेजण बनवणार. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मग आधी आपण इथे गॅस पेटवून घेऊया. गॅस पेटवून झाल्यानंतर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे आणि कढईला थोडंसं तापू द्या. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला हे ढवळून घ्यायचे आहेत. तरी पण हे दहा ते पंधरा मिनिटं ढवळून घ्यायचे आहेत आपल्याला. चांगला खरपूस रंग आला पाहिजे. फास्ट गॅसवर आपल्याला हे तीळ ढवळून घ्यायचे नाही आहेत, कारण जर फास्ट गॅसवर ढवळले तर मग ह्याला करपलेला वास येऊ शकतो. चला तर तीळ ढवळून घेऊया आपण. आता तीळ लालसर रंगाचे झालेले आहेत, तर आपण ते उतरून एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कढई परत गॅसवर ठेवून घेऊया. आता आपल्याला कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याकडे इकडे आपण तीळ अर्धा किलो घेतलेले, तर आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. गूळ चांगला ढवळून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. एकदम पाण्यासारखा चिपचिपीत झाला पाहिजे. असं हाताने जर बघितला तर गमासारखा लागला पाहिजे, असं आपल्याला गूळ ढवळून घ्यायचा आहे. यासाठी सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं लागू शकतात. पूर्ण गूळ विरघळू द्यायचा आहे आपल्याला. एक ग्लास पाण्याच्या जागी तुम्ही अर्धा ग्लास पाणी टाकलं तरी पण चालेल. बघा कसा पाक तयार झालेला आहे. आतमध्ये खडे राहिले नाही पाहिजेत गुळाचे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची आहे.
वेलची पावडर टाकून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण मिश्रण ढवळून घ्यायचे आहे. आता आपल्याला भाजून घेतलेले तीळ आहेत ते त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. आणि पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर एकदम आटेपर्यंत मिक्स करायचं आहे, म्हणजे एकदम एकजीव झालं पाहिजे ते मिश्रण. हे मिश्रण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ढवळून घ्यायचं आहे, एकदम सुकं होईपर्यंत. बघा इकडे सुकं झालेलं आहे, पूर्णपणे ते एकजीव झालेलं आहे मिश्रण. बघू शकता तुम्ही किती मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला ही कढई दुसऱ्या गॅसवर, स्लो गॅसवर ठेवून घ्यायची आहे आणि ह्या गॅसवरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी एकदम गरम होईपर्यंत ठेवायचं आहे. बघा पाण्याला वाफा येत आहेत. नंतरला हे पाणी उतरून कढई त्या पाण्यावरती ठेवून घ्यायची आहे. म्हणजे आपलं हे मिश्रण आहे ते आपल्याला सारखं सारखं गरम करायला लागणार नाही आणि मिश्रण मिश्रण हे थंड होणार नाही, म्हणजे आपले लाडू चांगले वळले जातील. इथे थोडंसं हाताला लावायला पाणी घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण गरम असतं त्यामुळे थोडं थंड करून करून आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला चटकेसुद्धा लागतात हे मिश्रण असं गोळा करताना.
तसंच हळूहळू थंड होईपर्यंत मिश्रण आपल्याला एकत्र करून गोल लाडू बनवायचा आहे. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे लाडू वळते, कारण हे मिश्रण खूप गरम असतं, त्यामुळे आपल्याला हळूहळू हातावरती घेऊन ते मिश्रण एकजीव करून लाडू बनवायचा आहे. बघा किती छान प्रकारे आपल्या इथे लाडू तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मिश्रण थोडंसं थंड झालं तर ते लाडू पटापट वळले जातात. बघा आपल्या इथे लाडू बनून तयार आहेत. अर्धा किलोमध्ये पन्नास साठ लाडू तरी हमखासच होतात.
अशा प्रकारे आपले हे tilgulache ladu तयार आहेत. आमची ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.